शेतकरी मित्रांनो, मिरची लागवड करीत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची, तर ही जर काळजी आपण घेतलो नाही तर मिरची पिकावर आपल्या कोकड्या बोकड्या ज्याला चुरडा मुरडा म्हणतात तर हा रोग येऊ शकतो. तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक चार पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मुद्दे लक्षात ठेवून आपल्याला रोपाची लागवड करायची आहे, ते कोणतेही रोप असू द्या. तर पहिला मुद्दा कोणता आहे, तर आपल्याला जर रोपाची लागवड करायची असेल तर आदल्या दिवशी आपल्याला बेड हे भिजवून घेणं गरजेचं आहे. बेड भिजवून घेतल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी लागवड करायची आहे. तर असं केल्यामुळं काय होईल, तर आपल्या जमीन ही वापसा स्वरूपामध्ये येईल आणि वापसा स्वरूपामध्ये आल्यानंतर आपल्याला लागवड करायला सोपी जाते आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ ही वापसा असलेल्या रानामध्ये लवकर होते. तर हे पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा कोणता आहे, तर दुसरा मुद्दा आपल्याला रोपाची लागवड करायची आहे. तर ही रोपाची लागवड करीत असताना आपल्याला कधीही असं अंगठ्यानं दाबून रोप लावायचं नाही. असं जर अंगठ्यानं आपण दाबून रोप लावलो तर ह्याची जी सोटमूळ राहते तर ही सोटमूळ अशी वरी होते आणि असं केल्यानं अंगठ्यानं दाबून लावल्यामुळं भविष्यात ही पांढरी जी सोटमूळ आहे तर ही असं वरी वरीच वाढत जाईल आणि ह्याला खायला प्यायला कमी पडेल, पुन्हा ह्याच्यावर चुरडा मुरडा बोकड्या कोकड्या रोग येऊ शकतो. हे दुसरा मुद्दा आहे. तर ह्याची लागवड कशी करायचं, तर ह्याची लागवड आपल्याला अशा पद्धतीनं हे गल करून घ्यायचं आणि हे गल केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे रोप उचलायचं आणि सरळ अशा पद्धतीनं ठेवायचं आहे आणि ही ह्याला दाबून घ्यायचं आहे. ही आपला तिसरा मुद्दा आहे. हे दाबणं बी लय महत्त्वाचं आहे बरं का. तर ही दाबून घ्या, कारण ह्याच्यामुळं ही इथं दाबलो की हवा जात नाही मध्ये आणि खाली पांढऱ्या मुळ्याची वाढ व्यवस्थित होते. तर ही आपला तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा एक आहे की लागवड ही कधी बी आपल्याला बेडच्या भरमधामध्ये करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सेंटरमध्ये जर लागवड केलो तर आपण जे भरमधामध्ये रोप लावलेलं आहे तर त्या रोपाची एक समान चारू बाजूनं वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे एक रोप लागवड करीत असताना तीन चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. हे मुद्दे लक्षात ठेवून आपल्याला कोणत्याही रोपाची लागवड करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
कट चालू.